नमस्कार, आज आपण अगदी जुना एक पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. जन्माष्टमी जवळच येत आहे, त्यासाठी आपण हा पारंपरिक पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनवणार आहोत. ते म्हणजे गोविंद लाडू. श्रीकृष्णाला हे लाडू खूपच आवडतात, त्यामुळे आपण आवर्जून जन्माष्टमीला हे लाडू बनवतो. या लाडूंना सुदाम लाडू देखील म्हणतात, पण आपण जास्त करून गोविंद लाडूच म्हणतो. चला तर मग आता या लाडूंची आपण रेसिपी बघूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातले. त्यामध्ये एक मोठी वाटी मी पोहे घेतले. आपण नेहमी घरात पोहे बनवतो ते पोहेसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा बारीक पोहेसुद्धा घेऊ शकता. हे पोहे आपल्याला अगदी हातात हे चुरून पाहून घ्यायचे. हातात अगदी चुरा होईल अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते दळायला अगदी सोपेच जाते. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला थोडेसे लालसर होईस्तर भाजून घ्यायचे आहे. ते सुद्धा ह्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे, ज्या परातीमध्ये आपण पोहे काढले होते. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये परत 1 चमचा साजूक तूप टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 8-10 बदाम घ्यायचे, हे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजले होते त्याच वाटीने आपण खोबऱ्याचे किससुद्धा घेणार आहोत. हे यामध्ये टाकून घ्यायचे, थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक छोटी वाटी तुम्ही तीळ घ्यायची, पांढरी तीळ टाकायची, ही सुद्धा यामध्ये भाजून घ्यायची. तुमच्याकडे जर खसखस असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हे भाजून झाल्यानंतर सगळं जिन्नस आपल्याला त्याच परातीमध्ये पोह्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. हे सगळं आपल्याला गार होऊ द्यायचं. संपूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सर जारमधून जाडसर असं दळून घ्यायचे आहे. जास्त बारीक दळायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे. बघू शकता मिक्सर जारमध्ये आपण हे थोडे साहित्य टाकून घेणार आहोत. मोठे भांडे असेल तर त्या भांड्यामध्ये एकत्रच दळून घ्यायचे. छोट्या भांड्यामध्ये 2 टाईम आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. जास्त बारीक दळायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे. बघू शकता थोडे जाडसर आहे, छान असं दळून घ्यायचं. सगळे दळलेले साहित्य आपल्याला एकाच बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकणार आहोत. मोठा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे. थोडेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. आपण ज्या वाटीने पोहे मोजले होते त्या वाटीने आपल्याला गूळ टाकून घ्यायचा. जर तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर जास्तीचा गूळ टाकून घ्यायचा. गूळ आपल्याला गॅसचा फ्लेम लो ठेवूनच असा या पद्धतीने सतत ढवळत राहायचा आहे. गुळाला जोपर्यंत बबल्स येत नाही आणि गूळ पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हा लो फ्लेमवरच एकजीव करत राहायचा आहे. सतत ढवळत राहायचा म्हणजे गूळ खाली चिपकणार नाही आणि करपणार सुद्धा नाही. नाही तेव्हा गूळ असा जळून जातो, म्हणून गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. त्यानंतर आपलं जे सगळे जिन्नस होते ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे.
गुळामध्ये पूर्णपणे एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण सतत एकजीव करत राहायचे. बघू शकता अगदी परफेक्ट आपलं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. या ताटात काढल्यानंतर थोडेसे नॉर्मल 2 मिनिट गार होऊ द्यायचे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. थोडेसे गार झाल्यानंतर आता आपल्याला याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहेत. जास्त गार होऊ द्यायचे नाही, गरम असतानाच थोडे कोमट असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण लाडू पटकन वळले गेले पाहिजे. गार झाल्यानंतर हे सारण अगदी कोरडे होऊन जाते, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला लाडू करून घ्यायचे आहे. बघू शकता एकदम छान असे गोल लाडू आपले तयार झालेले आहेत. हे लाडू गोविंद लाडू म्हणून ओळखले जातात. अगदी जुना असा पारंपरिक पदार्थ आहे, खूप लोक बनवतात. जन्माष्टमीला तर हा आवर्जून बनवला जातो किंवा गणपतीत सुद्धा बनवून घेतात. अगदी कधीही बनवून खाऊ शकतात आणि पौष्टिक रेसिपी आहे, सगळ्यांना अगदी खायला सुद्धा आवडेल अशी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल, आपले छोटे छोटे गोविंदा अगदी आवडीनेच खातील, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी आवर्जून बनवा. या जन्माष्टमीला तुम्ही एवढ्या सोप्या पद्धतीचे अगदी घरातील साहित्यात झटपट होणारे पौष्टिक लाडू तुम्ही नक्कीच बनवा आणि आपल्या गोविंदांना नक्कीच खायला द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.